विकसित भारत संकल्प रथयात्रा ही एका पक्षाची किंवा सरकारची नसून ही सामान्य जनतेच्या विकासाची आहे. सरकारच्या विविध योजनांची माहिती सामान्य जनतेला मिळावी यासाठी ही रथयात्रा काढण्यात आली आहे, असे प्रतिपादन पैठणचे माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांनी रविवारी केले आहे. पैठण नगरपालिकेने आयोजित केलेल्या विकसित भारत संकल्प रथयात्रेच्या कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी रथयात्रेचे उद्घाटक तहसीलदार सारंग चव्हाण, मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक तुषार पाटील, बादशाह परळकर, शेखर शिंदे, बाळासाहेब माने, बंडू आंधळे, विशाल पोहेकर यांची उपस्थिती होती. मुख्याधिकारी संतोष आगळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्य अधिकारी नागेश खोडवे, निरीक्षक व्यंकटी पापुलवार, अशोक मगरे, किशोर लांडगे, शुभम वावधने, संकेत तांगडे, अरुण गायके, फिरोज पठाण, अमोल शेजूळ, अशोक पगारे, चंद्रकांत पगारे, पाटीलबा घुले, खलील धांडे, प्रितेश घोडके, शंकर नवगिरे, महेश गायकवाड, नवनाथ जगधाने यांच्यासह आदींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला होता. या कार्यक्रमाचे धर्मराज उजगरे यांनी सूत्रसंचालन केले. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.